दरम्यान सोन्याच्या दरामध्ये 2 दिवसामध्ये 2000 रुपयांची घसरण झालेली आहे. सोन्याचे दर जीएसटीसह 97,540 रुपयांवरती खाली आलेत. सोन्याचे दर आणखी कमी होण्याचा व्यावसायिकांचा अंदाज आहे. भारत पाकिस्तान युद्धस्थिती दरम्यान सोन्याचे दर 1 लाखाच्या पुढे पोहोचले होते, परंतु तणाव निवळल्यानंतर सोन्याच्या दरात घसरण झालेली आहे. तर दुसरीकडे शेअर बाजार मात्र उसळलेला आहे.
भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आणि त्याचा थेट परिणाम जळगावच्या सुवर्णनगरीवरती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. सोन्याच्या दरानं जीएसटी सहित लाखाचा टप्पा पार केलेला होता. मात्र भारत आणि पाकमध्ये शस्त्रसंधी झाली, सीज फायर झालं, त्याचा परिणाम सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या 24 तासांमध्ये 2000 रुपयांची मोठी घसरण झालेली आहे. जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये आज सोन्याचे दर जीएसटी शिवाय 94,700 तर हेच दर जीएसटी सहित 96,700 इतके खाली घसरलेले आहेत आणि हा खरं तर ग्राहकांच्यासाठी आनंदाचा क्षण आहे. ग्राहकांनी सुद्धा तशा प्रतिक्रिया आपल्याला दिलेल्या आहेत, कारण सोन्याचे दर हे लाखाच्या वरती गेल्यामुळे सर्वसामान्य ग्राहकाच्या आवाक्याच्या बाहेरचे दर होते. मात्र सोन्याचे घसरलेले दर आता काही प्रमाणात सुकर झालेले आहेत, त्याचा आनंद झाल्याचा काही ग्राहकांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.